अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
Uran तहसीलदारांच्या निर्णयामुळे शेतकरी आक्रमक, एकतर्फी आदेशास अखेर स्थगिती. दिनांक तेवीस मे रोजी उरण तहसीलदारांच्या आदेशाने सकाळी साडे अकराच्या सुमारास मंडळ अधिकारी वर्ग पोलीस बंदोबस्तात मोठी जुई येथे घटनास्थळी आले. मात्र तहसीलदारांच्या काढण्यात आलेल्या एकतर्फी निर्णयाच्या विरोधात ग्रामस्थांच्या समोर अधिकारी शेवटी नरमले. यावेळी उरण पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांनी आदेशानुसार सरकारी कामात अडथळे निर्माण झाल्यास गुन्हा दाखल करण्याची सूचना देताच उपस्थित ग्रामस्थांनी शेतकऱ्यांवरील अन्याय पाहता अधिकाऱ्यांच्या विरोधात नाराजी व्यक्त करीत आक्रमक भूमिका घेतली. याबाबतीत प्रसिद्धी माध्यमांनी मंडळ अधिकारी केशव मोहिते यांना प्रतिक्रिया विचारल्या असता त्यांनी उत्तर देण्यास टाळाटाळ केली. तसेच प्रसिद्धी माध्यमांना चित्रीकरण करण्यास देखील अटकाव करीत वृत्तांकन योग्य अयोग्य असल्याचा वाद करीत काही काळ तणाव निर्माण केला. पोलिसांनी यावेळी कायदा सुव्यवस्था टिकवत तेथील विवादित असलेले प्रकरण समजुतीने शांत करीत महत्त्वाची भूमिका बजावली. सदर प्रकरणात न्याय न मिळाल्यास एकतर्फी निर्णय घेतल्यास रमेश कदम यांनी शेतकऱ्यांच्या सोबतीने तहसील कार्यालयासमोर लोकशाहीच्या माध्यमातून जनआंदोलन व उपोषण करू असा सूचनावजा इशारा दिला.
मी रमेश बाळाभाऊ कदम, मुक्काम पोस्ट मोठीजुई, तालुका उरण या विभागातून मला माझ्या मोठीजुई गावामधील माझ्या आठ एकवीसच्या सात बाऱ्यावर सर्कल ऑफिस उरण, तालीस तहसीलदार ऑफिस उरण, प्रांत ऑफिस उरण या तिघांनीसुद्धा माझ्यावर बंधन करून माझी जागा दुसऱ्याला माझी जागा दुसऱ्याला देण्याचे प्रयत्न करत आहेत. कारण इथे पायवाट नव्हती, सात बारा माझ्या नावावर होते. ग्रामपंचायतीचं ग्रामपंचायतीचा उल्लेख केलेला आहे की ह्या जागेतून सात बारा रस्ता गेलेला नाही, ह्याच्या पुढे जाणार पण नाही. तर तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब असे म्हणतात की जेणेकरून ते कोण लागून गेले, अरे मग ते जर लागून गेले नसतील तर तुम्ही ग्रामपंचायत पण तुमच्या ताब्यात घ्या, आम्ही तुम्हाला असे काही गोष्टी करता येतील, असे उघडे बिघडे काय जे आहेत रस्ते बिस्ते मांडणं वगैरे ते तुम्हाला करता येतील. तर त्यांना ते माझ्यावर चिडले. मला चिडण्याने मी घाबरत नाही, का सत्य नेहमी पुढे आणतो मी. आज माझ्या या सात बाऱ्यावरून बराच प्रकरण वाढला गेल्या कारणानं मला त्याचा मोबदला तर नकोच आहे, पण इथून पहिले पूर्वीपासून पाय वाट नव्हती. माझ्या पुढे दोन तीन जे शेतकरी आहेत त्यांनी तर त्यांना अगोदरच विरोध केलेला आहे. फक्त मी बांधायला गेलो म्हणून ती लोक मला अडवायला आली, पण त्याच्या पुढचे जोशी आहेत, भोईर आहेत, इतर लोक जे आहेत ते तर टपलेलेच आहेत. मग जर तुम्ही तुमच्या खुर्चीवर बसून जर अशी कामं करत असाल तर प्रत्यक्ष येऊन प्रॅक्टिकली बघा ना. सर्कल ऑफिसर मोहिते साहेब, त्याचप्रमाणे पोलीस इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर साहेब वगैरे उरणचे होते, त्या लोकांनी त्यांनी त्यांची बघ प्रत्यक्ष बघितलं, बऱ्याच लोकांचा विरोध झालेला आहे, सगळं काय केलेलं गेलं आहे आणि इथं पायवाट नाही असंच सुदर्शन म्हणजे त्यांना निदर्शन आणून दिलेलं आहे. तरी सुद्धा तरी सुद्धा आम्ही काय म्हणालो, साहेब तुम्ही आमचे मायबाप आहात, तुम्ही आम्हाला न्याय देणारे आहात, पण न्याय देताना मात्र एक पक्ष धरून तुम्ही न्याय देऊ नका. कारण का इथं हा बऱ्याच ठिकाणी अन्याय चाललेला आहे. आता माझी जमीन मला कसली हो चोरी, कुठल्या गोष्टीची? मला घर बांधायची चोरी का, मला कशाची चोरी का? आणि अशा अवस्थेमध्ये माझ्या गरुजंतू बाई एक योगिता चेतन चेत योगिता चेतन हिला मी दोन दोनशे रुपये देऊन तिच्याकडनं पैसे घेऊन तिला दोन गुंठे जागा दिली. तर त्या दोन गुंठ्यातून जागा म्हणतात बारा फूट जागा तिला सोडायला सांग. हे कोण बोलणार माझ्या जागेमध्ये? काय तहसीलदारांनी हे ऑर्डर दिला की तुमच्या बांधलेला घर आम्ही तोडण्यासाठी येतो आणि ते आज आले होते, पण त्यांनी बघितलं पोलिसांनी आणि सर्कल ऑफिसरनी की यांचं चुकीचं काही नाही आहे, म्हणून त्यांनी काही न बोलता ते त्यांचं हे तहसीलदारमध्ये ते समाविष्ट करणार आहेत. आणि त्याचा त्यांनी तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे, प्रांत साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष शेतकऱ्याला बोलवा, तिथे आम्ही येतो आणि तुमच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर देतो.
माझं नाव योगिता चेतन पाटील. हे प जागा घेताना मी हॅलो जागा घेताना रमेश कदम यांच्यासाठी मी चार वर्ष म्हणजे पैसे थोडे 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 करून असं सात लाख वीस हजार रुपये त्यांना जमा करून आता मी घर बांधायला घेतलं होतं. त्या त्या ह्याच्यात विश्वनाथ कदम आणि त्याची मिसेस त्या अडथळा राखा म्हणजे काम चालू केला की फोटो काढायला येतात, कामगारांचे फोटो काढतात, फोटो घेऊन डायरेक्ट तहसीलदारमध्ये जातात. मग तहसीलदारला गेल्यावर पोलिसांच्या जवळ जातात, सांगतात. मग मला फोन आला का मला परत फेऱ्या मारायला जायला लागतात. मग त्यासाठी म्हणजे मला का दोन मुलं आहेत माझी, दोन मुलांना घेऊन मला तिथे उरणला जायला लागतो गाडी करून. मग त्या गेलो का तिथे सांगतात काम बंद ठेवा. मी आठ वर्ष भाड्याने राहते, आठ वर्ष भाड्याने राहून आता काम चालू केलं थोडंसं, का तर एक रूम बसली तर मी तिथे राहू शकते, पण ही असं काम करून देत नाही मला.
सरकारकडे काय मागणी आहे ताई तुझी?
काय ना फक्त काय वहिवाट आहे ती वहिवाट ठेवू शकते मी, पण आठ फुटीचा रस्ता कसा ठेवू शकते मी विकत घेतलेल्या जागेतनं. आणि फक्त माझी ही मागणी पूर्ण करा, मला घर बांधायचं आहे, फक्त सरकारने माझी फक्त मागणी ही मागणी करावी आणि माझ्या कामाला सुरुवात करायची परमिशन द्यावी फक्त.
एका गरजू माणूस असतो त्याला त्या बाईला मी माझी जमीन दोन गुंठे विकलेले, त्या दोन गुंठ्यातून जर हे बारा फूट बारा फूट जागा मागत असेल तर त्या बाईनी कुठल्या जमिनीमध्ये एक तर ती मोलमजुरी करून तिने जमिनीचे पैसे भरले, ते कुठल्या बाजूने ते त्यांना जमीन देऊ शकेल? दोन हजार एकवीसला तुम्ही जो ऑर्डर काढलेली आहेत ती तुम्ही फॉलोअप केली, ती आमच्यामध्ये नाहीच आहे, तरी मला हा त्रास सहन करावा लागतो. पण यदा ना कधी मी माझ्या याच्यामध्ये अपीलमध्ये गेल्यानंतर मी जिंकलो गेलं तर गव्हर्नमेंटनी हे माझे पैसे, मला झालेला मानसिक त्रास हे मला तुम्ही परत दिलं पाहिजे, अशी माझी आग्रहाची विनंती आहे. ह्या प्रत्यार्थ जर त्या त्या लोकांनी येऊन जर माझी जमिनीचा <clears throat> जमिनीचा कोणत्याही प्रकारचा हे केलं नाहीये, मार्ग दाखवला नाही, तर पुढे जेव्हा ते असे काय उपयोग होतील त्यावेळेला माझा उपोषण असणार.